नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सध्याचे महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत याविषयीची संपूर्ण माहिती अभ्यासणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. राज्यपाल श्री आचार्य देवव्रत. ते सध्या गुजरातचे राज्यपाल आहेत, पण 15 सप्टेंबर 2025 पासून त्यांनी महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाची अतिरिक्त जबाबदारी स्वीकारली आहे. त्यांना ही नियुक्ती राष्ट्रपतीद्वारे करण्यात आली आहे. त्यांनी महाराष्ट्रात पदाची शपथ 15 सप्टेंबर 2025 रोजी घेतली. राज्यपालांची भूमिका. राज्यपाल हे महाराष्ट्र राज्याचे संवैधानिक प्रमुख असतात. त्यांच्या काही मुख्य जबाबदाऱ्या: मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाची नेमणूक करणे, राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनांना बोलावणे, विधानसभेने विहित केलेले कायदे मंजूर करणे किंवा काही संदर्भात त्यांना राखीव किंवा राष्ट्रपतीकडे पुढे पाठवण्याचे अधिकार असतात. राज्य सरकारला संविधानानुसार चालण्याची खात्री करणे. नाव आचार्य देवव्रत. जन्मतारीख 18 जानेवारी 1959. जन्मपत्ता सामलखा, पूर्व पंजाब, आत्ताच्या हरियाणात. पालक: वडील श्रीयुत लहरी सिंग, आई लक्ष्मी देवी, पत्नी दर्शना देवी. शैक्षणिक व व्यावसायिक माहिती. त्यांनी हिंदी व इतिहास या विषयात पदवी व पदव्युत्तर शिक्षण घेतले होते. त्यांनी योग विषयात डिप्लोमा केला आहे. गुरुकुल कुरुक्षेत्र येथे शिक्षक, प्राचार्य म्हणून काम केले आहे. त्यांची आयुष्यशैली साधी आहे. नैसर्गिक शेती तसेच पर्यावरण, पारंपरिक शिक्षण, नित्य योगाभ्यास, आचार, संस्कार या गोष्टींना त्यांनी महत्त्व दिले आहे. विशेष जबाबदाऱ्या व मानपदवी. गुजरात विद्यापीठचे ते चान्सलर आहेत. राज्यपाल पदामुळे संबंधित राज्यांच्या राज्यस्तरीय विद्यापीठांचे चान्सलरचे अधिकार आहेत. आचार विचार व सार्वजनिक प्रतिमा. आचार्य देवव्रत हे आर्य समाज प्रचारक आहेत व स्वामी दयानंद यांच्या शिकवणीचा त्यांच्यावर मोठा प्रभाव आहे. त्यांच्या शिक्षणात भारतीय संस्कृती, गुरुकुल परंपरा, नैतिक व संस्कारी शिक्षण यांना प्राधान्य दिले जाते. पर्यावरण, नैसर्गिक शेती व शेतकरी कल्याण या गोष्टींकडे देखील त्यांचा सहभाग असल्याचा उल्लेख आहे. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.